किती जीव लाविला तू आई मला, किती जीव लाविला तू आई मला, आठवण येते तुझी आई मला, आठवण येते तुझी आई मला. कसे दुःख सांगू मी आज कुणाला, कसे दुःख सांगू मी आज कुणाला, आठवण येते तुझी आई मला, आठवण येते तुझी आई मला. उपाशी तू राहिली घास मला भरविला, उपाशी तू राहिली घास मला भरविला, जीवाच्यात जपली तू आपल्या पिलाला, जीवाच्यात जपली तू आपल्या पिलाला. कशी दया नाही आली ग देवाला, कशी दया नाही ग आली देवाला, आठवण येते तुझी आई मला, आठवण येते तुझी आई मला. किती जीव लावला तू आई मला, किती जीव लावला तू आई मला, आठवण येते तुझी आई मला. कसे दुःख सांगू मी आज कुणाला, कसे दुःख सांगू मी आज कुणाला, आठवण येते तुझी आई मला, आठवण येते तुझी आई मला.